सोलापुरात हवामान खात्याचा अंदाज पुन्हा एकदा खरा ठरला असून अजून 2 दिवस सोलापुरामध्ये पाऊस राहील असं हवामान खात्याच्या अंदाजानुसार सांगण्यात आलं होतं. कालही थोडासा पाऊस झाला, त्याच्या आदल्या दिवशी तुफान पाऊस झाला. आजही दुपारचे जवळपास 1:30 वाजत आले आहेत. भर दुपारी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतानाचे आपण हे चित्र बघतोय. सोलापूर शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आहे. शहरातील अनेक भागामध्ये आभाळ दाटून आले असून शहर परिसरामध्ये आणि काही ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट हे हवामान खात्याच्या अंदाजानुसार सांगण्यात आलेलं आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सोयाबीन, द्राक्ष आणि इतर फळबागा आणि इतर जी उत्पादने आहेत त्याच्यावर थेट परिणाम या पावसामुळे होणार आहे.